दुसरं लग्न करायला काय मला जास्त वेळ लागलं नसतं. आतापर्यंत मी कधीच करायचं असलं असतं तर कधीच केलं असतं. पण मला कसं करायचं आहे की सर्व काही मिटवूनच करायचं आहे. आता ती जे काय आपल्याला दुसरं स्थळ आलं आहे आपल्याकडं त्या पोरीचं, एकतर तिचं कसं की तिनं पण पहिलं पण ती सोडचिट्टी वगैरे तिची झालेली आहे, म्हणजे मॅरिड आहे ती पण. तिला लेकरू बाळं होत नाहीत, होतच नाही, त्याला लेकरं बाळं होणारच नाही. त्यामुळं तिच्या नवऱ्यानं दुसरं लग्न केलं आणि तिला काय ती परत आलेली आहे. मग ते काय म्हणतात की समजा आता आपण लग्न वगैरे झालं, तिचं आणि माझं लग्न झालं, मग हिनं पण परत आली, तिला त्रास द्यायला लागली. हां, मग त्यांचं पण बरोबर आहे की ही येणार पुन्हा, ही पण म्हणणार माझ्या घरातनं तिला निघ बाहेर, असं तसं. किती बी म्हटलं तर लग्नावालीचं चालतं ना, पहिलं जे काही आपलं लग्न झालेलं असते त्यांचं. मग त्यांचं म्हणणं काय आहे की सर्व काही मिटवा पहिलं, तुम्ही सोडचिठ्ठी वगैरे करा, मग नंतर आम्ही तयार आहे, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. त्यांना मी सगळं काय माझं काही लपून नाही ना छपून नाही ना काय नाही, त्यांना सरळ सगळे सर्व काही सांगितलं आहे मी की बाबा मला 3 लेकरं आहेत, 2 पोरं आहेत, एक पोरगी आहे. त्यांनी पण म्हटलं की नाही तर काय असू द्या की म्हटले की तिन्ही लेकरं मी जन्म दिला आहे अशा पद्धतीनं मी सांभाळ करेल त्या पोरीनं, ते तसं पण त्यांनी बोललेत. पण प्रॉब्लेम हा आहे की ना धड ही मला तलाक देते, न धड ती नांदायला येते. मला सूचना नेमकं मी करावं काय? माझा एक प्रयत्न होता आहे असणार, जोपर्यंत काही याचं फायनल डिसिजन होत नाही आहे तोपर्यंत, असा की बाबा तिनं यावं परत, सर्व काही मिटून जावं, उगाच लेकरांची ताडातोडी होऊ नये. आज बारकीशी पोरगी आहे, 2 पोरं आहेत, त्यांना उगाच कशाला त्यांच्यावरती वाईट परिणाम पाडायचा, म्हणून नको थोडंसं ब्रेक ब्रेक ब्रेक. पर त्या लोकांचं कसं आहे की बाबा तिला पाठवत पण नाहीत आणि मला सोडचिठी पण देत नाहीत. मग त्यांनी काय म्हणतात की शेत नावावरती करावं लागेल, आमच्या पोरीचं वाटोळं झालं. मला सांगा त्यांच्या पोरीचं वाटोळं कसं झालं? जर समजा तिला त्रास होता काही माझ्याकडनं, तिला मारहाण होत होती, तर इतक्या वर्षापासनं 3 लेकरं होऊपर्यंत तिनं राहायचंच नव्हतं ना. तिला जर काय माझ्याकडनं त्रास होता, तकलीफ होती तर बरोबर आहे का नाही? 3 लेकरं होऊन मग नंतर तिनं जर म्हणायला लागली की बाबा आमचं वाटोळं झालंय, मग कसं असणार? मला सांगा, यात वाटोळं उलट माझं झालंय, माझ्या लेकरांचं झालंय, त्यांचं कसलं वाटोळं झालं आणि काय? आता मला सांगा, मी त्यांना शेत कशामुळं देणार? ती म्हणती शेतात हिस्सा द्या मग सोडचिठी, त्यांनी म्हणतात तसं. मला सांगा, लेकरं माझ्याजवळ, लेकरांना मी सांभाळतोय, हां, आणि आता तिच्या नाव तिला देऊन मग माझ्या लेकरांना काय कटोरा घेऊन पाठवू काय मी?
माझ्या लेकरांसाठी तेवढं तर हाय तेवढं ठेवावं लागेल. लेकरं माझ्याजवळ, मी सांभाळणार. आता दुसरं लग्न समजा आता माझं झालं, हा त्या बाईला तर काही लेकरू बाळा नाहीच होणार, हेच लेकरं ती सांभाळणार ना. मग तिला पण आपल्याकडनं पण काही तर त्याच्या इच्छा अपेक्षा असणारच की नाही. शेतीवाडी तिला आता तिला थोडंफार बाबा तिच्या नावावरती वगैरे करावं लागणार की नाही. म्हणजे ती पण इथं आपल्याजवळ आनंदानं राहील ना. उगाच आपलं फुकट नोकर म्हणून राहणार आहे का ती? आपल्या लेकरांना सांभाळायचं, आपली कामं करायची, ती अशीच राब राब राबणार आहे का? तिनं मला समजून घेईल, मी तिला समजून घेईल. तरी पण माझा प्रयत्न सतत बाबा कितीतरीदा कितीतरीदा मी रिक्वेस्ट करायलो आहे की जाऊ दे, ये परत, असं तसं तिला खूप मी समजवण्याचा प्रयत्न करतो, पण नाही, तिच्या मनातच नाही. ताडातोड होऊ नये वाटते हो, बाकी काय नाही. मला लग्न दुसरं करायचं काय एवढं काय अवघड असं काय नाही बरं का. कालवा येतो काहीतरी, ते ऐकतोय मी, लेकरं वगैरे रडायलेत काय म्हणून ते खेळायलेत. जरा व्हिडिओत कसं लेकरांचा कालवा वगैरे येतोय, मग त्यामुळे जरा साईडला आलोय मी व्हिडिओ बनवण्यासाठी असं. मग त्या तिथं कालवा आला, मला म्हटलं बाबा लेकरं भांडणं वगैरे करायला लागले की काय. त्यांचं कसं आहे, शाळेत जाऊपर्यंत व्यवस्थित राहतच नाहीत ते, भांडणं फिरणं करत खेळत असतात. आता लेकरं आहेत म्हटल्याच्या नंतर ते तर करतच राहणार ना. जाऊ द्या, बघू. त्यामुळं मी जरा लग्नाला ब्रेक दिला आहे दुसऱ्या. बघू याचं फायनल डिसिजन करू, काय होईल ते होईल, आणि मगच दुसऱ्या लग्नाचं विचार करतोय. बरोबर आहे त्यांचं पण की बाबा कोणता आता कोण्या पण पोरीच्या आईवडिलांना असंच वाटणार ना की बाबा तिची पहिली बायको परत आली की माझ्या पोरीचं परत आणखीन एकदा वाटोळं व्हायचं. माणसाला एकदा पोळलं ना दुसऱ्यांदा पोळेल ही भीती असते, मग त्याच्यापूर्वीच ते सावध असतात. तसे कोणी पण सावध असणारच की, तसं आहे. 25 पैसे भरपूर दिवसाने बघायला भेटलेत. कोणी खरं सांगा बरं, 25 पैसे ज्यावेळेस चालायचे म्हणजे कोण कोणी 25 पैशाचं खायचं वगैरे आणून खाल्लंय? मी तर खाल्लंय बघा 25 पैसे, 25 पैशाहून आणून चालायचं त्यावेळेस. आ.